नमस्कार, मी Shweta Wadke Dandekar. Morning prime time मध्ये तुमचं स्वागत आणि माझ्या सोबत आहे.
नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. आणि सुरुवातीला अर्थात पहिली महत्त्वाची बातमी ती म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत modi शहामुक्त भारतासाठी जनतेला आवाहन केलं.
आणि काँग्रेस राष्ट्रवादीला निवडून देण्याचं आवाहन जनतेला केलं, त्याचाच धागा पकडत मनसे सरचिटणीस संदीप देशपांडेंनी मार्मिक या व्यंगचित्र साप्ताहिकाच्या जुन्या मुखपृष्ठाचा फोटो ट्विट केलाय.
आठ जून एकोणीसशे ऐंशी ला प्रसिद्ध झालेल्या मार्मिक व्यंगचित्र साप्ताहिकामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला होता आणि त्याचाच फोटो देशपांडे यांनी ट्विट केलेला आहे.
अर्थात राज ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीला आपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचाच संदर्भ किंवा त्याची पुष्टी करण्यासाठी हे एकोणीसशे ऐंशीचं मार्मिक शोधून काढलंय. त्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी कसं काँग्रेसला समर्थन दिलं होतं आणि आता राज ठाकरे सुद्धा तेच करतायत असं सांगण्याचा मनसेचा प्रयत्न संदीप देशपांडेंनी केलेलं ट्विट.
आणि माझ्या शिवसैनिक मित्रांसाठी असं देखील कॅप्शन दिलं गेलेलं आहे. त्यामुळे आता शिवसैनिकांकडून शिवसैनिकांकडून काय प्रतिक्रिया येते, उद्धव ठाकरे हे काय आता म्हणतात याकडे देखील का सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
आणि वृषाली, राज ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला पाठिंबा दिल्यानंतर त्यांच्यावरती टीका तर मोठ्या प्रमाणात झाली, मात्र टीकाकारांची तोंड बंद करण्यासाठी केलेलं हे ट्विट आहे मनसेकडून.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.